पाच एकर होता गुलाब.
मग त्याला काय जेवायला बोलले का?
आपलं जाऊ पाहिजे सोडलं ना,
हां.
कोणाला
तो फोन करतो, सर संपलंय येऊ द्या.
हम्म. नाही, बरोबर आहे सर, म्हणजे रिझल्ट येते त्याच्यामुळे हप्त्यावर सोडायला काही अडचण नाही.
फोन कर मला पटकन पटकन फोन कर.
हा
अडचण नाही.
अच्छा, हां. तरी आपला किती तोड म्हणजे किती अं, हे सगळं वन टाइम निघतो का?
म्हणजे
हार्वेस्टिंग इथून. हा
बरं का, गुलाब झेंडू, गुलाबा गुलाबावाला बी झेंडूवाला, झेंडूवाला म्हणा डायरेक्ट सर मागच्या वर्षापेक्षा चाळीस टक्के माझं आलं, चाळीस कॅरेट वाढले, चाळीस कॅरेट वाढले यावर्षी.
उत्पादन. हां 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 हां. <laughs> म्हणजे रिझल्ट तुम्हाला याचे चांगले आले, खताचे खताचे रिझल्ट चांगले आले.
हा, एक खताचे आले आणि लिक्विडचे
अच्छा.
खत आणि लिक्विड लिक्विडचे
चांगले रिझल्ट आले.
लिक्विडचे सगळ्यात चांगले रिझल्ट आले.
हो, कारण याला जास्त लिक्विडवर भर जास्त राहतो.
अच्छा, बरं बरं.
याचा बेसल डोस कसा राहतो माहिती आहे का?
याचा खालून. हां हां
अं, लागवड केल्यानंतर आहे ना, अं, म्हणजे साठ दिवसाचा प्लॉट झाला का बेंडिंगसाठी जो प्लॉट असं बेंडिंग केला जातो तो प्लॉट, त्या बेंडिंगसाठी मग डोस टाकावा लागतो त्याचा ते अं, फुटण्यासाठी.
हां. हं. बरोबर. हां हां. हं. बरोबर. हां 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 हां.
मग तो वापरलाच आपलं.
साधारणतः गेला अं, आपण जे काय म्हणतो त्याला, अं, हे किती दिवसानंतर हार्वेस्टिंगला येतं हे?
हार्वेस्टिंग पंचेचाळीस दिवसांनी येते हार्वेस्टिंग कट.
पंचेचाळीस दिवसांनी म्हणजे एक तोडा.
हा, या फुलाचा कट आहे ना, बेसल निघल्यापासून कंप्लीट पंचेचाळीस दिवसात तो तोडायलाच होतो.
हां. अच्छा, बरं. किती निघतो पहिला तोडा तरी अंदाजे?
पहिले तोडं म्हणजे आता ते चा प्रत्येक हा चौथ्या दिवशी कटिंग जरा राहते तिच्यावाली, चौथ्या
कट चालूच राहतं ते,
अच्छा अच्छा, बरं बरं.
दिवशी कटिंग करावं लागते.
आणि टोटल तुम्ही म्हणता जसं म्हणता दोन एकर आहे, बरोबर?
हो हो.
आणि लिक्विड आणि खत म्हणजे आता समजा आतापर्यंत किती के- किती गेलाय आतापर्यंत?
आतापर्यंत म्हणजे असं अं, हे नाही सांगता यायचं, अं, पुष्टा सांगता येईल आम्हाला किती गेलाय काय गेलाय असं.
हां. पुष्टा म्हणजे कसं?
अं, म्हणजे बंडल बंच बंच राहतो,
गुच्छ बंडल राहतं ते, बंच
अच्छा.
वीस फुलांचा बंच राहतो नाही तुम्हाला
हां हां,
वीस फुलांचं बंच
आता बोललो मी.
बरोबर. हां हां हां, बरोबर.
हो, तो बंच
हां हां हां. म्हणजे किती
पहिलाच कट माझा जवळजवळ अं, चार हजार बंच गेली तिच्यावाली सुरुवातीला.
म्हणजे ते सर्वसाधारण किती कितीचं गेलं असेल, किती किती हजाराचं गेलं असेल
असं किती?
मार्केटिंगचं कसं कमी जास्त चालू राहतं
तरी
हां, मागं पुढं रेट
कधी, हा
पण एक अंदाज माग पुढे
वगैरे तरी. हां,
कधी प- तीस रुपये विकतो, कधी सत्तर रुपये विकतो, कधी तीस चाळीस रुपये.
नाही, जो खुडा गेला ना तो आता
मिनिमम तुम्ही चाळीस रुपये दिला तरी एक लाख साठ हजाराचा, एक लाख साठ हजाराचा
चाळीस रुपये. किती?
हम्म.
अच्छा,
कट बसलाय
हा पहिला पंच
पंचेचाळीस दिवसात.
पंचेचाळीस दिवसात एक लाख साठ.
एक एक साठ एक
अच्छा,
हा.
लाख साठ हजार.
बरं बरं. बाकीचा तो खर्च वगैरे पकडून.
हं.
हां, अच्छा.
हम्म.
म्हणजे इकडे बऱ्यापैकी फुलशेती होती चांगली.
आणि पत्तीची शायनिंग पण जबरदस्त आहे,
फुलशेती चांगली आहे आमच्या. आता इथून या भागात इथून वरती गेले जर गेले तर सगळं फुलशेतीचे.
अच्छा. हां हां.
हॅलो,
अच्छा, बरं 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 बरं. म्हणजे तुम्हाला काही हे, ब- भूमी चार्जर आणि भूमी अमृत खताचे रिझल्ट वगैरे
बोल ना.
एक आणि तेच वापरले आम्ही.
चांगले चांगले आले. अच्छा, बरोबर. अच्छा, हां. मागच्या वर्षी वगैरे हे वाप- तुम्ही मा- माहीतच नव्हतं का?
नाही वाप माहीतच नव्हतं आम्हाला.
अच्छा, हां हां, बरं बरं. हां हां हां. आता केव्हा हे होईल इथं?
आता हे आता आठ दिवसात चालू होईल हार्वेस्टिंग.
म्हणजे आठ दिवसांनी परत ते हार्वेस्टिंगला परत सगळाच एक सगळाच हे हे होऊन
परत चालू होईल.
हा हा.
जाईल.
आता हे आहे
अच्छा.
कसं राहतं आता, एक कट राहते, हे मागची परत येतील, हे कट
ना याच्या बरोबर
बरोबर.
येतील चालूच राहतं ते.
होत राहते, असं चालूच राहतं कटिंग, सायकल
अच्छा, हां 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 हां.
आता हे आठ दिवसात पूर्ण मोठं होऊन जाईल, म्हणजे लगेच
कटिंग राहते. हो,
अच्छा.
याची चालू झालं का बाकीचं चालूच राहत.
किती मोठं होतंय फुल जसं होऊन होऊन
चांगलं असं होत मोठं ना,
फुल त्या प्लॉटमध्ये आहे मोठं फुल.
नाही का?
उमललं का उमललं का चांगलं, म्हणजे ते तिकडे जावंच अजून थोडं उमलत असेल
हां. अच्छा, इथं मार्केट मार्केटची अडचण नाही इथं. हां.
हा,
ना.
अच्छा, हां हां.
मग पॅकिंग मध्ये जात. एका दिवसात जातं मुंबई काय
हा.
अच्छा, हां.
एका दिवसात जातं.
म्हणजे ट्रान्सपोर्टचं वगैरे याचं काही अडचण नसेल तुम्हाला इथं. हां.
नाही नाही, काही नाही, जागेवर गाडी येते.
अच्छा, बरं बरं बरं.
जाते.
Thank you.